अहो ज्याची होती त्यानंच नेली, अहो ज्याची होती त्यानंच नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. चिमणी माझी उडून गेली, आई येडा माय आई साहेब माय. अहो ज्याची होती त्यानंच नेली, अहो ज्याची होती त्यानंच नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. चिमणी माझी उडून गेली, आई येडा माय आई साहेब माय, आई येडा माय आई साहेब माय.